अकोला जिल्ह्यात गुन्हेगारी प्रवृत्तीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांची शिस्तबद्ध मोहीम सुरू आहे. पातूर शहरात आज पोलिसांनी एक विशेष कारवाई करून गुन्हेगारी करणाऱ्यांना आळा बसावा आणि समाजात कायद्याचा सन्मान वाढावा असा प्रयत्न केला. राज्यात गुन्हेगारी प्रवृत्तीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस विभागाने ठोस आणि कायदेशीर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. अकोला जिल्ह्यात पोलीस अधीक्षक अर्जित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलात आणला गेलेला ChandakPattern आता प्रभावी ठरत आहे. या पद्धतीचा उद्देश गुन्हेगारी कृत्यांवर नियंत्रण ठेवत कायद्याबद्दलचा आदर आणि जबाबदारीची भावना नागरिकांमध्ये निर्माण करणे हा आहे. पातूर शहरात आज या पॅटर्ननुसार एक महत्त्वाची कारवाई करण्यात आली. स्थानिक पोलीस ठाण्याचे अधिकारी हनुमंत डोपेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. संबंधित व्यक्तीवर पूर्वी काही गुन्हे नोंदवले गेले होते. पोलिसांनी कायदेशीर प्रक्रियेचे सर्व निकष पाळून ही कारवाई केली. या माध्यमातून कायद्याचा सन्मान राखत गुन्हेगारी वृत्तीला प्रतिबंध घालण्याचा संदेश देण्यात आला आहे. या कृतीचे पातूर शहरातील नागरिकांनी स्वागत केले असून पोलिसांच्या तत्परतेचे आणि जबाबदार वर्तनाचे कौतुक करण्यात येत आहे. या मोहिमेमुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना दृढ झाली असून कायद्याचा सन्मान आणि सामाजिक जबाबदारीचा संदेश पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे.